आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
डी वाय पाटील टेक्निकल कॅम्पस तळसंदे या महाविद्यालयाला National Assessment and Accreditation Council अर्थात नॅककडून ए मानांकन प्राप्त झाले आहे. नॅककडून पहिल्याच प्रयत्नात महाविद्यालयाला तीन पॉईंट पंचवीस सी जी पी ए गुणांसह पुढील पाच वर्षासाठी हे मानांकन मिळाले असून त्यामुळे महाविद्यालयाच्या गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झाले असल्याची माहिती डी वाय पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांनी दिली. आज तळसंदे येथे आयोजित विशेष कार्यक्रमात डॉक्टर गुप्ता यांनी याबाबतची माहिती दिली. यावेळी डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, डी वाय पाटील कृषी व तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के प्रथापन, डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्रीपाद धरणगुत्ती, C H R O Shrilekha Satam, D Y Patil technical कॅम्पसचे director doctor Satish Pawaskar, registrar Prakash Bhagaje आदी व्यासपीठावर उपस्थित होते. नॅक ही विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सीची स्वायत्त संस्था असून उच्च शिक्षण संस्था, विद्यापीठे आणि महाविद्यालयांचे गुणवत्तेच्या आधारावर मूल्यांकन करून त्यांना मानांकन देते. नॅकच्या टीमने बारा व तेरा डिसेंबर रोजी महाविद्यालयाला भेट दिली. यावेळी campus director doctor Satish R Pawaskar, registrar Prakash Bhagaje यांच्यासह विविध विभाग प्रमुख, प्राध्यापक यांच्याशी संवाद साधला. अभ्यासक्रम पद्धत, अध्ययन अध्यापन व मूल्यांकन पद्धत, संशोधनात्मक काम, पायाभूत सुविधा, प्राध्यापकांची संख्या, विविध विषयांचे निकाल, कॅम्पस प्लेसमेंट, दिल्या जाणाऱ्या विविध सुविधा आदींची सविस्तर माहिती घेतली. या माहितीच्या आधारे महाविद्यालयाचे मूल्यांकन करून महाविद्यालयाला तीन पॉईंट पंचवीस सी जी पी ए गुणांसह ए मानांकन जाहीर झाल्याचे डॉक्टर गुप्ता यांनी सांगितले. डॉक्टर सतीश पावसकर यांनी प्रास्ताविकामध्ये नॅकसाठीची संपूर्ण प्रक्रिया व मिळवलेले यश याबाबतचा प्रवास विशद केला. दोन हजार अकरामध्ये स्थापन झालेल्या या महाविद्यालयाने पहिल्याच प्रयत्नात ए मानांकन मिळवले आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील, सौ पूजा ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शन व पाठबळ व सर्व प्राध्यापक, कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी व पालक यांचे या यशात मोठा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. महाविद्यालयाने नेहमीच विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे.
उत्तम अभियंते आणि व्यवस्थापक घडविण्यासाठी सर्वच सहकारी प्राध्यापकांचे प्रयत्न सुरू असतात. यापुढेही महाविद्यालयाचे यशाचे नवे टप्पे गाठले असा विश्वास यावेळी डॉक्टर पावसकर यांनी व्यक्त केला. हे यश मिळवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या, योगदान देणाऱ्या व्यक्तींचा यावेळी प्रातिनिधिक सत्कार करण्यात आला. टेक्निकल कॅम्पसचे I Q A C director प्राध्यापक केदार सहस्रबुद्धे यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी डी वाय पाटील ग्रुपच्या विविध संस्थांचे प्रमुख प्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.